जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्ही मध्ये स्वागत करतो आहे. निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि पोस्टर बॅनरिंग पासून याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. परंतु विशेष महत्वाची बातमी सर्व नगरपंचायत बहादुरा क्षेत्रातील मतदात्यांसाठी आहे आणि सर्वांसाठीच आहे की मतदार याद्या, मतदान याद्या प्रसिद्ध झालेल्या नगरपंचायत बहादुराने त्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. परंतु त्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी अशा की आपण ज्या प्रभागामध्ये राहतो आहोत त्या प्रभागाच्या निवडणूक यादीमध्ये, मतदान यादीमध्ये आपले नाव नसून ते दुसऱ्याच कोणत्या तरी प्रभागामध्ये आपले नाव समाविष्ट झालेलं आहे. हा घोळ लक्षात घेता काही बऱ्याचशांनी त्यांचे ऑब्जेक्शन नोंदवले. ती ऑब्जेक्शन नोंदवण्याची तारीख तेरा होती, ती वाढवून आता उद्यापर्यंत म्हणजे सतरा तारखेपर्यंत ती मुदतवाढ करण्यात आलेली आहे. नगरपंचायत बहादूर त्याचे निर्देश सुद्धा देत आपले कर्मचारी बीएलओ सुद्धा कामाला लावलेले आहेत. आपल्यापर्यंत पुन्हा कोणीतरी सर्वे करता आलेला असेल व आपल्याला एक ॲड्रेस प्रूफ जो आहे तो मागितलेला असेल तर काही कन्फ्यूज न होता तो एक त्यांचा भाग आहे की तुम्ही ज्या प्रभागामध्ये राहतात त्याच प्रभा प्रभागामध्ये तुम्ही राहतात की नाही याची शहानिशा म्हणून तुम्हाला एक आधार कार्ड किंवा इलेक्ट्रिक बिल, एक ॲड्रेस प्रूफ जो आहे तुम्हाला द्यायचा आहे आणि ज्या प्रभागामध्ये तुम्ही राहता त्याच प्रभागामध्ये यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट करून घ्यायचं आहे. तर नगरपंचायत बहादुराच्या वतीने आपल्याकडे जर कोणी आले असतील या जर आले नसतीलही तरी एक जागरूक मतदाता म्हणून जर ज्या प्रभागामध्ये तुम्ही राहता त्या प्रभागामध्ये तुमचं नाव समाविष्ट नसेल तर लगेच नगरपंचायत बहादुराला जा. तिथं जाऊन प्रभागनिहाय अधिकारी बसलेले आहेत, त्यांच्याकडून फॉर्म घ्या, फॉर्म भरून घ्या आणि त्यासोबतच आपला एक ॲड्रेस प्रूफ जोडून तिथं समाविष्ट करा. नक्कीच नगरपंचायत बहादुरा तुमचं नाव ज्या प्रभागात तुम्ही राहत आहात त्याच प्रभा प्रभागामध्ये समाविष्ट करेल, जेणेकरून तुम्हाला तुमचा योग्य उमेदवार निवडण्यास त्रास जाणार नाही. नवनवीन अपडेट नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्हीला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जाहिरात देऊन चॅनलला सहकार्य करा. काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू. Start to end, top to bottom. धन्यवाद.